1. तांब्याचा कलश आणि डाग. देवघरातील तांब्याची भांडी आणि कलश जर काळवंडलेला असेल तर तो त्वरित पितांबरीने किंवा लिंबाने लख करा. तांब्यावरील काळे डाग घरातील राहूचा प्रभाव वाढवतात, ज्यामुळे विनाकारण चिडचिड होते. 2. देवासमोरचा नैवेद्य आणि मुंग्या. जर नैवेद्य ठेवल्यानंतर तिथे सतत मुंग्या लागत असतील तर समजा तिथे काहीतरी वास्तुदोष आहे किंवा अस्वच्छता आहे. नैवेद्य दाखवून झाल्यावर ती जागा ओल्या कापडाने पुसून स्वच्छ करणे अनिवार्य आहे. 3. अत्तर आणि सुगंधाचा अतिवापर. देवाला अत्तर लावताना ते नेहमी अनामिकेने म्हणजेच रिंग फिंगरने लावावे. खूप उग्र किंवा रासायनिक वासाचे अत्तर वापरू नका. नेहमी नैसर्गिक केसर, चंदन आणि मोगऱ्याचा सुगंध वापरा. 4. देव्हाऱ्यातील पडदा. रात्रीच्या वेळी देवाला विश्रांती मिळावी म्हणून देव्हाऱ्याला छोटा पडदा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. रात्री झोपताना तो पडदा ओढून देवांना शयन करून द्यावे. यामुळे घरातील वातावरण शिस्तबद्ध राहते. 5. शालिग्राम आणि अभिषेक. जर तुमच्याकडे शालिग्राम असेल तर त्यांना रोज अभिषेक करणे आवश्यक आहे. शालिग्राम ही अत्यंत शक्तिशाली ऊर्जा आहे. ती नुसती कोरडी ठेवणे घरासाठी योग्य मानले जात नाही. 6. देवघरातील झाडू आणि सफाईची फडके. देवघर पुसण्यासाठी वापरलेले कापड किंवा फडके पूर्णपणे वेगळे ठेवा. ते घरातील इतर वस्तू पुसण्यासाठी वापरू नका. तसेच देवघराच्या स्वच्छतेसाठी वापरला जाणारा छोटा ब्रश किंवा झाडू कुठेही उघड्यावर दिसणार नाही याची काळजी घ्या. 7. दक्षिणा पैसे ठेवणे. अनेक जण देवासमोर पैसे, नोट, नाणी ठेवतात. हे पैसे जास्त काळ तिथेच पडून राहू देऊ नका. हे पैसे साठवून ते गरजूला दान करा किंवा धर्मादाय कामात वापरा. साठवलेले पैसे ऊर्जा ब्लॉक करतात. 8. मंत्राची पुस्तके. देवघरात एकावर एक पुस्तकांचा ढीग लावू नका. जी पुस्तके तुम्ही रोज वाचता तीच तिथे ठेवा. बाकीची कपाटात व्यवस्थित ठेवा. पुस्तकावरील धूळ ज्ञानाचा मार्ग अडवते. 9. घंटानाद. पूजेच्या वेळी घंटा वाजवणे शुभ आहे, पण ती उगाचच वाजवू नका. घंटेचा नाद हा अशुभ शक्ती घालवण्यासाठी असतो. घंटा कधीही जमिनीवर ठेवू नका. ती नेहमी पाटावर किंवा प्लेटमध्येच ठेवा. 10. छतावरील जळमट. देवघराच्या कोपऱ्यात किंवा छतावर कुठेही जळमट कोळिष्टक असू देऊ नका. देवघरातील जळमट थेट तुमच्या बुद्धीवर परिणाम करतात आणि योग्य निर्णय घेण्यास अडथळा निर्माण होतो.
11. नारळ आणि पाण्याचे भांडे. देवासमोर अर्पण केलेला नारळ जर खराब निघाला तर तो तिथेच ठेवू नका किंवा भीती बाळगू नका, तो लगेच विसर्जित करा. तसेच देवासमोर पाण्याचा कलश ठेवताना तो नेहमी उजव्या बाजूला असावा, डाव्या बाजूला नको. 12. मूर्तीची संख्या. देवघरात एकाच देवाच्या अनेक मूर्ती किंवा फोटो नसावेत. विशेषतः 2 शिवलिंग, 2 शालिग्राम किंवा 2 सूर्यप्रतिमा असणे गृहस्थाश्रमी माणसासाठी क्लेशदायक मानले जाते. 13. निर्माल्याचा रस्ता. देवाला वाहिलेली फुले, निर्माल्य कधीही कचऱ्याच्या डब्यात टाकू नका. ती एका पिशवीत जमा करून झाडाच्या मुळाशी टाका किंवा खत म्हणून वापरा. निर्माल्याचा अपमान म्हणजे देवघरातील ऊर्जेचा अपमान आहे. 14. देवघरातील दिवे. एकाच वेळी तेल आणि तूप असे दोन्ही दिवे लावू नका. जर तूप वापरत असाल तर तो दिवा देवाच्या उजव्या बाजूला आणि तेलाचा दिवा डाव्या बाजूला असावा. 15. कुलदेवतेचा फोटो. अनेक जण कुलदेवतेचा फोटो इतर देवांच्या गर्दीत कुठेही ठेवतात. कुलदेवतेचा फोटो हा किंवा टाक नेहमी देव्हाऱ्याच्या मध्यभागी किंवा सर्वात वरच्या स्थानी असावा, कारण ती तुमच्या कुळाची रक्षण करती आहे. 16. मंत्र पठणाची वेळ. देवघरात मोबाईलवर मंत्र लावून सोडून देणे चांगले आहे, पण स्वतःच्या मुखाने किमान 5 मिनिटे नामस्मरण करणे जास्त प्रभावी ठरते. यंत्रामध्ये मानवी स्वराची स्पंदने देवघराची शुद्धी लवकर करतात. 17. रिकाम्या पेट्या. देवघराच्या ड्रॉवरमध्ये अगरबत्तीचे रिकामे बॉक्स किंवा वातीची रिकामी पाकिटे ठेवू नका. ही ऊर्जा घरामध्ये अपूर्णता निर्माण करते. 18. तुळशीची पाने. देवाला वाहिलेली तुळशीची पाने वाळून गेली तर ती फेकून देऊ नका. ती निर्माल्यात टाका किंवा स्वतः तीर्थ म्हणून ग्रहण करा. तुळसी कधीही अशुद्ध मानली जात नाही, पण ती जमिनीवर पडणे चुकीचे आहे. 19. देवांचे पाय. मूर्तींची मांडणी करताना त्यांचे पाय कापले जातील अशा प्रकारे इतर वस्तू किंवा फुले समोर ठेवू नका. देवाचे चरण स्पष्ट दिसतील याची काळजी घ्या. 20. आरतीचे ताट. आरतीचे ताट पूर्णपणे तसेच देवाऱ्यात सोडू नका. ते स्वच्छ घासून कोरडे करून बाजूला ठेवा. ताटावरची काजळी आणि ओलेपणा नकारात्मकता खेचतो. 21. माचीसची काडी. दिवा लावल्यानंतर जळलेली काडी देवाऱ्यात किंवा देवाच्या पायाशी टाकू नका. अग्नीचा असा अपमान केल्याने घरात चिडचिड वाढते. ती काडी डस्टबिनमध्ये फेकून द्या. 22. बाहेरील व्यक्तींचा फोटो. देवघरात जिवंत व्यक्तींचे, संतांचे जे तुमचे गुरी नाहीत किंवा बाहेरील व्यक्तींचे फोटो देवांच्या वर लावू नका. ईश्वराचे स्थान सर्वोच्च असते. 22. चामड्याचा वस्तू. देवघराच्या कप्प्यात पाकिट, वॉलेट, चामड्याचा बेल्ट किंवा बॅग ठेवू नका. चामडे हे अशुद्ध मानले जाते, ज्यामुळे देवघराचे पावित्र्य नष्ट होते.
24. अगरबत्तीची राख. अगरबत्तीच्या स्टँडमध्ये राखेचा ढीग साचू देऊ नका. ही राख नकारात्मकता शोषते. रोज देवघर पुसताना ही राख काढून टाका. 25. प्लास्टिकची फुले. सजावटीसाठी प्लास्टिकची किंवा कागदी फुले वापरणे टाळा. प्लास्टिक ही मृत वस्तू आहे. देवाला नेहमी ताजी सुगंधित फुलेच अर्पण करा. 26. दिव्याची काजळी. दिव्याच्या वातीवर मोठी काजळी कार्बन जमा झाली असेल तर ती काढल्याशिवाय पुन्हा तोच दिवा लावू नका. काजळी नकारात्मक विचारांना जन्म देते. 27. जुन्या पोथ्या. देवघरात पाने गळणारी अत्यंत जुनी आणि फाटलेली धार्मिक पुस्तके साठवू नका. यामुळे घरातील कामात अडथळे येतात. अशा पुस्तकांचे विसर्जन करा. 28. भिंतीला स्पर्श. देवारा भिंतीला पूर्णपणे चिकटलेला नसावा. भिंत आणि देवारा यामध्ये किमान 1 ते 2 इंचाचे अंतर ठेवावे, जेणेकरून ऊर्जा खेळती राहील. 29. बंद घड्याळ. देवघराच्या आसपास किंवा वरच्या बाजूला बंद पडलेले घड्याळ कधी नसावे. थांबलेली वेळ तुमच्या भाग्याची प्रगती सुद्धा थांबवू शकते. 30. कोरडे गंध. देवाला गंध चंदन लावताना ते नेहमी ताजे उगाळून किंवा ओले करून लावावे. कोरडे आणि उगळलेले गंध लावणे हे पूजेत अपूर्ण मानले जाते. 31. देवघरातील फोटोची उंची. देवांचे फोटो किंवा मूर्ती कधीही जमिनीला टेकवून ठेवू नका. ते नेहमी किमान 1 ते 2 इंच उंचीच्या पाटावर किंवा आसनावर असावे. जमिनीला लागून असलेले देव घराच्या प्रगतीला जमीनदोस्त करू शकतात. 32. जळकट अगरबत्तीची काडी. उदबत्ती पूर्ण जळाल्यावर त्यातील खालची लाकडी काळी उरते. अशी जळालेली टोके देव्हाऱ्यात साचवून ठेवू नका. ते शनिदोषाला आमंत्रण देतात. ती रोज साफ करा. 33. देवांची नजर. मूर्तींची मांडणी करताना त्यांची नजर एकमेकांना छेदू नये. सर्व देवांचे तोंड समोरच्या दिशेला असावे. दोन देवांची नजर एकमेकांकडे असणे म्हणजे घरातील निर्णयांमध्ये गोंधळ निर्माण होणे होय. 34. तुळशीचे माळेचे स्थान. अनेक जण गळ्यातील जपमाळ किंवा तुळशीची माळ देवाच्या देवाऱ्यात किंवा मूर्तीवर ठेवतात. ती माळ आपल्या शरीराच्या संपर्कात आलेली असते, त्यामुळे ती थेट देवावर न ठेवता बाजूला एका पात्रात किंवा खुंटीला टांगून ठेवावी. 35. देवातील ध्वनी, साऊंड. देवघरात कधी मोठ्या आवाजात रॉक म्युझिक किंवा गोंगाट असलेले गाणे ऐकू नका. तिथे नेहमी शांतता किंवा शास्त्रीय संगीतातील ओमचा नाद असावा. यामुळे देवघराची ऊर्जा अधिक प्रबळ होते. 36. दक्षिणाभिमुखी दिवा. दिव्याची वात कधीही दक्षिण दिशेला नसावी. दक्षिणेकडे वात असल्यास घरात आजारपण किंवा अकारण भीती निर्माण होते. वात नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी. 37. पांढऱ्या फुलांचे शास्त्र. भगवान शिवाला पांढरी फुले आवडतात, पण देवीला ती नेहमी लाल फुलांसोबतच अर्पण करावी. फक्त पांढरी फुले देवीला वाहणे हे वैराग्य दर्शवते.
जे संसारी माणसासाठी योग्य नाही. 38. पूजेच्या भांड्याचा आवाज. पूजा करताना किंवा भांडी घासताना त्यांचा खूपच मोठा खणखणाट होणार नाही याची काळजी घ्या. भांड्यांचा कर्कश आवाज घरातील लक्ष्मीला अप्रिय असतो. पूजा शांततेत आणि संयमाने करावी. 39. अर्पण केलेली फळे. देवाला अर्पण केलेली फळ ते सुकेपर्यंत तिथेच ठेवू नका. साधारण 2 ते 3 तासात ते फळ प्रसाद म्हणून घरातील सर्वांनी ग्रहण करावे. सडलेली फळे देवघरात राहणे म्हणजे संधी वाया घालवणे होय. 40. स्वतःचे प्रतिबिंब. देवघर पुसताना किंवा फोटो साफ करताना स्वतःचे प्रतिबिंब देवाच्या मूर्तीत किंवा फोटोच्या काचेत वारंवार दिसणार नाही याची काळजी घ्या. पूजेच्या वेळी आपण देवाकडे पाहावे, स्वतःच्या शरीराकडे नाही. 41. जुना कलावा, रक्षासूत्र, माळा. अनेक जण हातात बांधलेले जुने दोरे, कडा, प्रसाद किंवा रक्षासूत्र काढून देवाऱ्यात, देवाच्या मागे किंवा कोपऱ्यात ठेवतात. हे दोरे अशुद्ध असतात. ते तिथे साठवू नका. ते त्वरित विसर्जित करा किंवा झाडाला बांधा. 42. देवघरातील पेन आणि डायरी. काही लोक हिशोब लिहिण्यासाठी किंवा मंत्र लिहिण्यासाठी देव्हाऱ्यात पेन आणि वही ठेवतात. हे पेन कधीही लीक झालेले किंवा बंद नसावे. बंद पेन म्हणजे थांबलेलं नशीब. 43. उदबत्तीची दिशा. उदबत्ती लावताना तिचे तोंड कधीही दक्षिणेकडे नसावे. उदबत्तीचा धूर ज्या दिशेला जातो ती दिशा शुद्ध होते, म्हणून ती ईशान्य आणि पूर्वेकडे तोंड करून लावा. 44. देवांचे आसन बदलणे. विनाकारण सारखे देवांचे स्थान बदलू नका. एकदा प्राणप्रतिष्ठा किंवा मांडणी झाली की ती जागा स्थिर राहू द्या. वारंवार जागा बदलल्याने घरातील स्थिरतेवर, स्टॅबिलिटीवर परिणाम होतो. 45. पूजेच्या साहित्यातील प्लास्टिक. गंधाची डबी, अक्षतांचे पाकिट किंवा वातीचे डबे प्लास्टिकचे नसावेत. शक्य असल्यास तांबे, पितळ आणि काचेच्या बरण्या वापरा. प्लास्टिक ही अजीव वस्तू ऊर्जेला अडथळे निर्माण करते. 46. निर्माल्याचा ओलावा. देवाला वाहिलेली फुले काढल्यानंतर ती जागा सुती कापडाने कोरडी करा. मूर्तीच्या खाली ओलावा राहिल्यास तिथे बुरशी किंवा जीवजंतू निर्माण होऊ शकतात, जे पूजेच्या सात्विकतेला बाधा आणतात. 47. देवघरासमोर झोपणे. कधीही आपले पाय देवघराच्या दिशेला करून झोपू नका. जर जागा कमी असेल आणि नाईलाज असेल तर देवाऱ्याच्या रात्री पडदा लावून मगच झोपा. पाय देवाकडे असणे हे अपमानास्पद मानले जाते. 48. अस्वच्छ नखे आणि पूजा. पूजा करताना नखे कापलेली आणि स्वच्छ असावीत. नखामध्ये असलेली घाण ही राहूचे प्रतीक आहे. अस्वच्छ हाताने दिलेले नैवेद्य देव स्वीकारत नाही असे शास्त्र सांगते.
49. मंत्र जप आणि माळ. जपाची माळ कधीही उघड्यावर ठेवू नका. तिथे मी गोमुखी झोळीमध्ये असावी किंवा एखाद्या डब्यात झाकून ठेवावी. उघड्यावरील माळेचे ऊर्जा विखुरली जाते. 50. देवघरातील मजला. देवघराचा मजला कधीही तुटलेला किंवा खडबडीत नसावा. तो नेहमी गुळगुळीत आणि स्वच्छ असावा. शक्य असल्यास तिथे रोज सकाळी छोटीशी स्वस्तिकाची रांगोळीची चिन्हे काढावी. 51. मित्रांनो, ही केवळ माहिती नाही तर तुमच्या घराचं भाग्य बदलण्याची गुरुकिल्ली आहे. या 51 नियमांपैकी तुम्हाला सर्वात जास्त कोणता पॉईंट महत्त्वाचा वाटला ते कमेंटमध्ये नंबरसह नक्की सांगा. जर तुम्हाला ही माहिती मोलाची वाटली असेल तर आपल्या कुटुंबाच्या सुखासाठी हा व्हिडिओ व्हॉट्सॲपवर आपल्या 5 जवळच्या व्यक्तींना शेअर करा आणि अशा शास्त्रशुद्ध माहितीसाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा. लक्षात ठेवा, तुमची एक शेअर केलेली माहिती कोणाचं तरी घर आनंदाने भरू शकते. धन्यवाद.